कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला 100 दिवस उलटून गेले. पण या हत्या प्रकरणी रोज समोर येणाऱ्या महत्त्वाच्या बाबी, जबाब, धक्कादायक खुलासे आणि त्यातून समोर येणारी नवनवीन नावं, त्यामुळे हे प्रकरण अजूनही चर्चेत आहे. या हत्या प्रकरणाच्या चार्जशीटमधून अनेक महत्त्वाच्या बाबी समोर येत असतानाच एक महत्त्वाचा जबाब आता समोर आलाय. त्यानुसार देशमुख यांचं जेव्हा अपहरण करण्यात आलं होतं त्याचवेळी त्यांची हत्या होणार याची स्वतः देशमुखांना चाहूल लागली होती अशी माहिती समोर आली आहे. नेमकं या जबाबामध्ये काय म्हटलंय जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी सुदर्शन घुले, महेश केदार, विष्णू चाटे, जयराम चाटे यांच्या कबुली जबाबात खंडणी प्रकरणात देशमुख आडवे येत होते म्हणून आपणच त्यांचं अपहरण करून हत्या केल्याची कबुली या सर्व आरोपींनी दिली. 6 डिसेंबर नंतर देशमुखांना वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि कंपनी आपला काटा काढणार हे वाटत होतं. देशमुखांच्या पत्नीच्या जबाबातून सुद्धा ही गोष्ट समोर आली आहे. मला वाल्मिक कराडपासून धोका आहे असं देशमुखांनी स्वतः आपल्या पत्नीला म्हणजे अश्विनी देशमुख यांना सांगितलं होतं. 6 डिसेंबर नंतर वाल्मिक कराड यांनी सांगवी सारणी या गावचे सरपंच संजय केदार यांना फोनवरून सांगितलं होतं की संतोष देशमुख याला निरोप द्या आणि यात पडू नको असं सांगा, असंही देशमुखांच्या पत्नीनं आपल्या जबाबामध्ये म्हटलंय. त्यामुळे वाल्मिकच हा या हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार आहे असं निश्चित झालं. दरम्यान आता देशमुख यांचे अपहरणावेळी त्यांच्यासोबत असलेल्या चालकाच्या जबाबातून मोठी माहिती समोर आली आहे. त्यानुसार 9 डिसेंबरला जेव्हा टोल नाक्यावरती संतोष देशमुख यांचे अपहरण करण्यात आलं होतं त्यावेळी काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये देशमुखांना टाकत असताना त्यावेळी संतोष देशमुख आपल्या चालकाला म्हणाले की लवकर पोलीस स्टेशनला जा, हे लोक मला जीवे मारणार आहेत असं म्हटल्यानंतर आरोपींनी लगेच संतोष देशमुख यांना घेऊन ती काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी केजच्या दिशेने नेली आणि त्याच्या मागे स्विफ्ट देखील गेली. त्यामुळे अपहरण करण्यासाठी आलेले लोक आपल्याला जीवे मारणार असल्याचं देशमुखांना जणू काही लक्षात आलं होतं. हे लोक मला जीवे मारतील असं देशमुखांचं अपहरणावेळी शेवटचं वाक्य होतं, जे चालकांना आपल्या जबाबामध्ये म्हटलंय. त्यानंतर सुदर्शन घुले, भाऊ प्रतीक घुले, सुधीर सांगळे, महेश केदार आणि इतर आरोपींनी मिळून क्रूरपणे देशमुखांची हत्या केली. दरम्यान या हत्या प्रकरणात अनेक महत्त्वाच्या बाबी जरी समोर येत असल्या तरी या हत्या प्रकरणातील देशमुखांच्या मारेकऱ्यातील एक मुख्य आरोपी असणारा कृष्णा आंधळे मात्र अजूनही फरार आहे. 100 दिवस उलटले, पोलिसांच्या अनेक तुकड्या त्याच्या मागावरती आहे, परंतु कृष्णा आंधळे अजून कुठलाच पत्ता नाहीये. त्यामुळे या तपासामध्ये अजून काही समोर येतंय का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.